नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आज सर्वांचं बरेच दिवसानंतर स्वागत करतोय. मंडळी, आपण गेलो होतो लोट्यामध्ये आणि येता येता ना माझ्याच बाबांच्या आजोबांच्या दुकानामध्ये आलो आपल्या चिपळूणमध्ये, जो किल्ला छत्रपती शिवाजी नगर नगरच आहे ना हा, तर छत्रपती शिवाजी नगर जो चौक आहे तर तिथेच आपल्या बाबांचा श्री चरण सेवा फुटवेअर आणि आपल्या आजोबांकडे आपण जाऊया. तर मंडळी ना आपण त्या दुकानामध्ये आलोय आणि इथे ना तर या शॉपमध्ये पूर्ण कोल्हापुरी तुम्हाला जसे चप्पल पॅटर्न पाहिजे असतील ना तर या ठिकाणी बघू शकता. तर अशा आपले बाबा तयार करून देतात तिथे स्वतः, पण प्युअर ओरिजिनल चामड्याचे बाबा, बरोबर ना?
हो,
तर आता हीच मी चप्पल बघितली ना, ही बघा चप्पल. बाबा या चप्पलचं नाव काय आहे तरी पण?
शाहूपुरी.
शाहूपुरी चप्पलचं नाव आहे. आणि जाड बघा, कोणाच्या जरी कानपटात पेटवली ना तर मरायलाच पाहिजे जागेवर, अशी एक कोल्हापुरी शाहूपुरी अशी एक चप्पल आहे, जी की हिची जी प्राइस आहे ना तर कमीत कमी पाच हजार नक्कीच असेल, कारण चप्पलच बघा आणि ही वाजणारी आहे परत.
पाच हजार पाच हजार.
आणि अजूनही पॅटर्न आपल्या बाबांच्या दुकानामध्ये आहेत. कोल्हापुरी शिवाय आपले घरगुती म्हणजे इतर आपण इतर वेळी पण आपण चप्पल जे यूज करतो ना त्याचे पण इथं पॅटर्न आहे, ते पण बघू शकता. म्हणजे सर्व प्रकारचे आपण चप्पल इथे घेऊ शकतो. आणि तसेच कोल्हापुरीचा हा पण ब्रँड इथे लावलेला आहे बघा, तसंच आतमध्ये पण आहे, तर बघू शकता. या दुकानाचे जे मालक आहेत ना त्यांच्याकडे जाऊया, म्हणजे माझे आजोबा. तर बाबा, आपल्या दुकानामध्ये कोणकोणती चप्पल आपली तयार केली जाते याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
पहिल्या प्रथम आधी मी यूट्यूब चॅनलचे आभार मानतो. आपलं दुकान शिवाजीनगर युनायटेड हायस्कूलच्या समोर हायवेला आहे. दुकानाचं नाव आहे चरण सेवा फुटवेअर. आपल्या इथे सर्व प्रकारच्या चामड्याचे चप्पल तयार करून मिळतात. कोल्हापुरी, लेडीज, जेंट्स हरेक डिझाईनमध्ये चप्पल आपल्याला तयार करून मिळेल.
हो,
असं आज जवळजवळ पंधरा वर्ष या शिवाजीनगर मध्ये माझं दुकान आहे.
चिपळूणमध्ये आहे ना बरेचसे या ठिकाणाहून आहे ना हा जो आपला मुंबई गोवा हायवे आहे तर त्याच्यासमोर इथे आहे. तर बरेच जणांना हे बाबा परिचयाचे असतीलच.
असतील इथून माझे गुहागर, गुहागरपासून लवेलपासून लोटे, खेड, दापोली, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी, एवढंच नाही तर आफ्रिका, दुबईपर्यंत आपल्याकडून चपला बनवून गेलेले आहेत कोल्हापूर.
हां हां, बापरे, हे एकदम ख्वाहिश असतेच. आणि ही जी चप्पल तुम्ही बघताय ना ही माझ्या मनात भरली, पण ती केवढी एवढी भरगच्च आहे ना की जबरदस्त. ही पहिल्यांदाच मी पॅटर्न बघितला या चप्पलचा. आणि असेच पॅटर्न आहेत ना आपल्या दुकानामध्ये पण आहे तिकडे. जशी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्हाला बनवून पण मिळेल आणि इथे बनवलेले पण आहे. ते बघा, आता मी जी परचेस केले ना ती ही आहे अशी, जी की आपल्या लग्नासाठी आपण यूज करणार आहे. हे बघा, कदाचित आहे ना गाड्या वगैरे इथून जात आहेत, त्याच्यामुळे मला आवाज तुमच्यापर्यंत येत नसेल. तर तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत नाही ना तुम्हाला या सगळ्या कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड आहे ना जो बाबाने विणून ठेवला आहे तो तुम्हाला दाखवतोय. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला जर हवा असेल ना तर इथे व्हिजिट करा या दुकानाला. आणि मेन म्हणजे कसं आहे, आपल्या मराठी माणसाला मोठा करण्याचा एकदा प्रयत्न करा. हे बघा, तुम्हाला जशा डिझाईन आहे ना तुम्हाला जशा डिझाईन पाहिजेत तशा आपले बाबा आहेत ना वळून देतील. तुमच्याकडे एखादा जर फोटो असेल तर तो तरी आपल्या बाबांना दाखवा. हे मित्रांनो हा जो येतोय ना तो मुंबई गोवा हायवे आणि त्याच्यासमोर आहे ना इथे युनायटेड आपला कॉलेज हायस्कूल आहे आणि तिकडे आपला शिवाजीनगर स्टॅ स्टँड आहे वाटतं. तर त्याच्यासमोर आहे ना आपलं चरण सेवा फुटवेअर म्हणून असं शॉप आहे. तर इथे सगळ्या प्रकारचे चप्पल आपल्याला मिळतील बघा. एक धावती भेट होती पण मजा आली. हे बघा.